नमस्कार, मी संजय काटे. मित्रांनो, श्रीगोंदा व नगर तालुक्यातील 32 गावे ज्या हक्काच्या पाण्याची वाट पाहत आहेत त्या साकळाईबाबत एक गुड न्यूज आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या प्रश्नी पुढाकार घेत 15 दिवसात या योजनेचा DPR प्रस्ताव सादर करण्याचा आदेश जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिला असून मार्च महिन्यापर्यंत या DPRला मंजुरी देण्यात येणार आहे. त्यामुळे आता साकळाईचा विषय निकाली निघत असून साकळाईबाबत आता अनिश्चितता संपली असून साकळाई होणार हे निश्चित मानले जात आहे. साकळाई नेमकी काय आहे हे आपण अगोदर समजून घेऊ. अनेक वर्ष गाजणारी साकळाई उपसा जलसिंचन योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. भाजप सरकारने ही योजना करण्याचे आश्वासन देत योजनेचे घोडधरणावरून सर्वेक्षणही केले. त्याचवेळी या योजनेसाठी उपलब्ध असल्याचे प्रमाणपत्र मिळत नसल्याने ही योजना पुढे सरकत नव्हती. ही योजना व्हावी यासाठी शेतकरी वारंवार रस्त्यावर उतरत होते. श्रीगोंदा व नगर तालुक्यातील 32 गावांसाठी साकळाई योजना महत्त्वाची आहे. जवळपास 30 वर्षांपासून या योजनेसाठी पाठपुरावा सुरू आहे, पण त्यात यश येत नव्हते. श्रीगोंद्याचे आमदार बबनराव पाचपुते, नगरचे विद्यमान आमदार राहुरी नगरचे शिवाजीराव कर्डिले, तत्कालीन भाजपाचे नेते घनश्याम शेलार यांनी सुरुवातीच्या काळात या योजनेसाठी मोठा पाठपुरावा केला होता. या योजनेवरून अनेक निवडणुकात हा राजकीय मुद्दाही झाला होता. दोन तालुक्यातील 32 गावातील शेतकऱ्यांनी राजकारणी बाजूला सारून एकत्रित उठाव केला. नगर श्रीगोंदा तालुक्यात त्याबाबत आंदोलने झाली. राज्य सरकारवर या आंदोलनाद्वारे दबाव आणल्याने या योजनेच्या पाठपुराव्याला गती मिळत गेली. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी ही योजना झाली नाही तर आपण पुढची निवडणूक लढणार नाही अशी घोषणा करून त्या भागातील लोकांच्या अपेक्षा उंचावल्या होत्या. पण लोकसभा निवडणुकीपूर्वी ही योजना मार्गी न लागल्याने विखे यांना विरोधकांनी घेरले होते व त्यांना त्यावेळी नमतेही घ्यावे लागले होते. त्याचा फटका अर्थात विखे यांना लोकसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात बसला. साकळाई योजना कुकडी धरणातून व्हावी याला पुणेकरांनी विरोध वाढवला. नंतर पर्याय म्हणून घोड धरणावरून ही योजना करण्याचे ठरले. त्यानंतर साकळाईचे सर्वेक्षणही झाले. त्यावेळी पाणी उपलब्ध होऊ शकते असे पत्र देण्यात आल्याने 800 कोटींचे बजेट असणारी ही बिग बजेट साकळाई योजना सर्वेक्षण करण्यात आले.
काही महिन्यांपूर्वी लोकसभा निवडणूक झाली, ते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव झाला व ही योजना होणार की नाही याची भीती वाटू लागली होती. दरम्यान योजनेसाठी पाणी उपलब्ध व्हावे आहे असे पत्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून लागते, ते अजूनही न मिळाल्याने योजनेचे कागद जागीच थांबले होते. याच प्रश्नी नगर दौंड महामार्गावर अनेक रस्ता रोको आंदोलनेही झाली. साकळाई कृती समितीच्या वतीने समाजसेवक राजाराम भापकर गुरुजी, बाबा महाराज झेंडे, बाजार समितीचे संचालक रामदास झेंडे, सरपंच कुलदीप कदम, गोरख झेंडे, बाळासाहेब नलगे, सोमनाथ धाडगे, रोहिदास उदमले यांच्यासह अनेकांनी वेळोवेळी या आंदोलनात भाग घेत हा प्रश्न धसास लावण्याचा प्रयत्न केला व प्रश्न सोडवण्यासाठी सरकारकडे वारंवार विनंती करत होते. आता पाहूया या साकळाईबाबत नेमकी नवीन अपडेट काय आहे. 800 कोटींच्या साकळाई योजनेचा DPR 15 दिवसात सादर करा असे थेट आदेश जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. त्यानुसार आता मार्च महिन्यापर्यंत साकळाईच्या योजनेचा हा DPRला मंजुरी देण्याची अथवा विखे पाटलांकडून मिळण्याची जास्त शक्यता आहे. त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांनी खात्रीशीर सांगितले आहे. विखे पाटील या योजनेसाठी आग्रही असून कुठल्याही परिस्थितीत साकळाई लवकर करायची अशा सूचना विखे यांनी दिल्याची माहिती ही अधिकाऱ्यांनी दिली. कशी होणार नेमकी ही साकळाई योजना पाहूया. घोड धरणाच्या ओव्हरफ्लो पाण्यातून ही योजना होत आहे. त्यासाठी कुकडी प्रकल्पातून 4.95 TMC पाणी घोड धरणाकडे सोडण्यात येणार आहे. त्यातून 1.8 TMC पाणी साकळाईसाठी वापरण्यात येईल. मशे गावाच्या हद्दीत योजनेचा पंप हाऊस होणार असून तेथून उक्कडगाव निमवीच्या माळरानावरून चांभुर्डी विसापूर, चांभुर्डी म्हणजे विसापूर धरणाच्या वरच्या भागातून चिखलीला ही योजना जाईल. अशी 27 किलोमीटरची पाईपलाईन होणार आहे. मशे कोंडेगाव उक्कडगावच्या सरहद्दीवर घुटेवाडी शिवारात इनलाईन म्हणजे बूस्टर पंप बसवण्यात येतील. चिखलीच्या पुढे योजनेतून 5 फाटे काढून इच्छित स्थळी पाणी वितरित केले जाईल. ते अंतर साधारणपणे 100 किलोमीटरच्या आसपास राहील. हे पाणी नगर तालुक्यातील 17 व श्रीगोंदा तालुक्यातील 15 अशी एकूण 32 गावातील सुमारे 100 बंधारे, 22 पाझर तलाव व 6 MI tank यात सोडण्यात येईल. त्यासाठी 1.8 TMC पाण्यात देण्यात येणार आहे. त्या ठिकाणावरून पिण्यासाठी व शेतीसाठी उपसा जलसिंचन योजना करता येऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे त्या भागात जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात घोडमधून पाणी सोडण्यात येईल. या पाण्यामुळे त्या भागात पिण्याचा पाणी प्रश्न तर सुटतानाच सुमारे 12,000 हेक्टरवरील शेतीसुद्धा ओलिताखाली येऊ शकते. ही साकळाई योजना पुढच्या वर्षी सुरू होऊ शकते असंही अधिकाऱ्यांकडून छाती ठोकपणे सांगण्यात येत आहे.
मित्रांनो, 1954मध्ये केंद्रीय जल आयोगाने महाराष्ट्रासाठी 509 TMC पाणी मंजूर केले होते. त्यात घोड धरणासाठी 10.4 TMC पाणी मंजूर करण्यात आले होते. त्यावेळी कुकडीचे एकही धरण नव्हते, पण त्याचवेळी घोडला वरच्या भागात म्हणजे कुकडी प्रकल्पाच्या पोटात 58 TMC पाणी मंजूर होते. त्यातील 10.4 TMC पाणी घोडला होते, पण इतर पाणी खालच्या भागात वाहून कर्नाटकला राज्यात जायचे, कारण त्यावेळी उजनी धरणही नव्हते. या सगळ्यात राज्य सरकारच्या लक्षात आले आणि त्यावेळी कुकडी प्रकल्पाची उभारणी 1972च्या आसपास झाली. त्यावेळी कुकडी प्रकल्पाला 38 TMC पाणी मंजूर करण्यात आले. घोडला 10.4 TMC पाणी मंजूर झाले होते, पण धरणही 7.2 TMCचेच तयार झाले. म्हणजे पर्यायाने घोडच्या वाट्याचे पाणीही घोडमधून खाली होऊन जात होते. हे पुणेकरांच्या लक्षात आले आणि त्याचवेळी कुकडीच्या कमांडमध्ये 65 कोल्हापूर टाईपचे बंधारे अनधिकृतरित्या बांधण्यात आले. आता हे सगळे पाणी साकळाईच्या माध्यमातून उपयोगात आणण्यासाठी विखे यांच्या पुढाकारातून प्रयत्न सुरू झाले असून साकळाई होणार हे निश्चित मानले जात आहे. साकळाई हा विषय अनेक वर्षापासूनचा आहे. आता त्याला कुठंतरी योग्य ट्रॅकवर विखे पाटलांनी आणले किंवा राज्य सरकारने आणले आणि याच्या माध्यमातून त्या 32 गावातील 12,000 हेक्टर शेतीला आणि पिण्याच्या पाण्याला मोठा फायदा होणार आहे, मोठं यश मिळणार आहे. साकळाई होणं हे गरजेचं आहे, त्या जिरायत भागातील लोकांना त्यामुळे आधार मिळणार आहे. परंतु आता साकळाई झाली आणि बोगद्याचे काय, म्हणजे माणिकडोह ते दिंबे या दरम्यानचा बोगदाही अत्यावश्यक आहे. कुकडीच्या डाव्या कालव्यावरील शेतकऱ्यांना म्हणजे जुन्नर असेल, पारनेर असेल, श्रीगोंदा, कर्जत आणि करमाळा या भागातील शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा आहे. परंतु पुणे जिल्ह्यातील काही नेते एक बोगद्याला विरोध करीत आहेत. परंतु याही बोगद्याची आपण माहिती घेतली असता विखे पाटलांनी सचिवांना थेट सांगितले आहे, बोगदा मे अखेरपर्यंत कुठल्याही परिस्थितीत सुरू झाला पाहिजे, मला त्याबाबत कुठलेही काही ऐकून घ्यायचे नाही, बोगदा हा करायचाच आहे. त्यावर संबंधितांनी पुणेकरांच्या विरोधाचे लक्षात आणून दिल्यानंतरही विखे यांनी मला कुणाबद्दलही काही म्हणायचे नाही, मला बोगदा करूनच हवा अशा थेट सूचना अधिकाऱ्यांना दिल्याची माहिती असून याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावर आपण त्याबाबत पुढच्या भागात व्यवस्थित सविस्तर मांडू. धन्यवाद मित्रांनो.